स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सदाभाऊ खोत लिखित बळीचा आक्रोश या पुस्तकाचे प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले.
राज्यातील दुष्काळाचे विदारक चित्र सर्वदूर पाहायला मिळतंय. त्यातून सावरण्यासाठी शेतीला पाणी, वेळेवर वीज दिल्यास आपला शेतकरी चमत्कार घडवू शकतो. शासनाने मागील 10 ते 12 वर्षात 8 ते 10 हजार कोटी रुपयांची मदत शेतीसाठी दिली, परंतु 1000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली नाही. त्यामुळे शेतीमधील गुंतवणूक वाढवल्यास निश्चितपणे परिवर्तन होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सदाभाऊ खोत लिखित बळीचा आक्रोश या पुस्तकाचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राज्याचे गृहराज्यमंत्री राम शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी, भाजपचे प्रदेश अध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे, भाजपचे प्रवक्ते माधव भंडारी, रविकांत तुपकर, साहित्यिक सदानंद देशमुख यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी दुष्काळ परिस्थितीवर आपलं मत व्यक्त केलं.
अनुभव सोयाबीनचा वाण दिला आणि सगळं सोयाबीन ते विकत घेतात आणि तिथेच त्याची प्रक्रिया करतात. आता आम्ही देखील त्यांच्यासोबत करार केलाय आणि 2 लाख शेतकऱ्यांना त्यांनी वाण पुरवायचा आणि त्यांनीच तो विकत घ्यायचा, अशा प्रकारचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो. त्यामुळे जोपर्यंत लिंकेजेस आम्ही तयार करणार नाही, आज खूप मोठ्या प्रमाणात शेती क्षेत्रात गुंतवणूक करून एकीकडे शेतकऱ्याला पायावर उभं केलं पाहिजे आणि दुसरीकडे त्याला मार्केट दिलं पाहिजे. याकरता राज्य सरकार कारवाई करते आहे. पण मला निश्चित या गोष्टीची कल्पना आहे की संकट खूप मोठं आहे, हे लहान नाही आहे. हे काही 4 दिवसात, 10 दिवसात, एका वर्षात या संकटातनं मार्ग निघणार नाही. पण निश्चितपणे जर प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे लोक हे जर प्रयत्नाला लागले तर किती मोठं संकट असलं तरी त्या संकटातनं मार्ग निघेल. आणि म्हणून सदाभाऊ, प्रामाणिकपणे प्रयत्न करणाऱ्या लोकांची आम्हाला आवश्यकता आहे आणि म्हणून तुमची आम्हाला आवश्यकता आहे. आमचे लाल दिवा फार छोटी गोष्ट, आमचे लाल दिवा फार छोटी गोष्ट आहे. लाल दिवा लावून फिरणारे जे असतात त्यांच्या लाल दिव्याकडे पाहू नका. अनेक लोक 15-15 वर्ष लाल दिवे लावून फिरले, काहीच करू शकले नाही. मनातला दिवा पेटलेला असला पाहिजे. गाडीवरचा दिवा पेटून चालत नाही, मनातला दिवा ज्याचा पेटतो तोच खरं परिवर्तन करू शकतो. आणि सदाभाऊच्या मनातला दिवा पेटलेला आहे, त्यामुळे निश्चित परिवर्तन ते घडवू शकतात. मला विश्वास आहे की तुमच्या अनुभवाचा फायदा हा निश्चितपणे आम्हाला मिळेल. आणि बळीराजाचा आक्रोश हा जो तुम्ही मांडलाय, प्रयत्न खूप करावे लागतील. आभाळ फाटलाय, त्याला ठिगळं लावून चालणार नाही मला माहिती आहे, पण आभाळाला देखील गवसणी घालण्याची शक्ती ही ईश्वर आपल्याला देणार आहे, कारण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि म्हणून मी विश्वास व्यक्त करतो की आज जे पुस्तक या ठिकाणी प्रकाशित झालं आहे त्या पुस्तकातनं आम्ही मार्गदर्शन घेऊ आणि आपण सगळे एकत्रितपणे या संकटाचा सामना करू. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या बळीराजाचा जो आक्रोश आहे तो आक्रोश संपवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
मग शेतकरी संघटनेचे नेते असो, सरकार असो किंवा अन्य राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असो, या सर्वांनी याच्यावर उपाय करण्यासाठी एकत्र बसलं पाहिजे आणि याच्यावर उपाय काढला पाहिजे. शेती धंदा जरी तोट्यात असला तरी मला असं वाटतं की शेतीशिवाय पर्याय नाही. अन्नदाता आहे, याच्याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुमच्यासारखे शेतकरी संघटनेमध्ये चळवळ करणारे कार्यकर्ते हे या शेतकरी वर्गाला दिशा देऊ शकतात. शरद जोशीच्या नेतृत्वाखाली तुम्ही काही काळ काम केलं आहे. मी स्वतः शरद जोशीच्या नेतृत्वाखाली काही काळ काम केलं आहे. राजकीय पक्ष त्या काळात होते, पक्षात असून सुद्धा आम्ही शेतकरी संघटनेमध्ये काम करतो. टेहऱ्याचा जो गोळीबार झाला त्या ठिकाणी आम्ही होतो. प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या काळामध्ये जायचो, पण आज ते आज आपल्यात नाही आहे. हा लढा पुढं वढायची जिम्मेदारी तुमच्यासारख्यावर सदाभाऊ. आता सदाभाऊ वर आल्याशिवाय शेतीमालाला भाव अवघडच दिसतो मला. त्यामुळं सदाभाऊ, मी तुम्हाला शुभेच्छा देतो की असं एक चांगलं पुस्तक तुम्ही लिहिलं. त्यातला विनोदाचा भाग काढून टाका, परंतु सदाभाऊ एक अत्यंत चांगला कर्तृत्ववान नेता आहे, शेतकरी आहे आणि त्यांनी आपल्या अनुभवातून हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकाला मी म्हणा
लोकांची वर्गवारी बाजूला काढतं आणि जे डेंजर झोनमध्ये आहेत, ज्यांना लागण होण्याची शक्यता आहे असं वाटतं, त्यांना संशयित रुग्णांना बाजूला काढतं आणि त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्यावर उपाययोजना करतं. तसं आत्महत्या केल्या झाल्या ते झाल्या, परंतु आता डेंजर झोनमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांची एक यादी तयार करा आणि त्यांना कसं थांबवता येईल, त्यांना आत्महत्या कशा प्रवृत्त त्यांच्या करता येतील यासाठी प्रयत्न करावा लागेल. त्यासाठी नाबार्ड असेल, अशा वित्तीय संस्था असेल, आपण एक बैठक घ्यावी आणि या लोकांची एक साखळी करावी, 3 शेतकऱ्यांची, 5 शेतकऱ्यांची, त्यांचं आज असलेलं आत्ताचं स्थावर मालमत्ताला तारण देऊन त्यांना दीर्घमुदतीचं 10 वर्षाचं त्यांना भीक देऊ नका, पण किमान 10 वर्षाचं बिनव्याजी कर्ज त्यांना द्या आणि ते फेडण्यासाठी त्यांना 10 वर्षाचा अवधी द्या आणि मग ते कर्ज सुरक्षित होण्यासाठी मग तुम्हाला जे काही मदत करायची आहे ती करा, म्हणजे त्याला विहीर द्या, त्याला वीज द्या आणि मग खऱ्या अर्थानं तो स्वतःच्या पायावर उभा राहील. तुम्ही साखर कारखान्यांना हजारो कोटीच्या कर्जाला थकमी देता, तसं या शेतकऱ्यांच्या कर्जाला हमी द्या. हा शेतकरी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आम्हाला भीक नको, पण काही काळ आम्हाला उसंत घेऊन द्या आणि त्या दृष्टिकोनातून जर प्रयत्न केला तर मला खात्री आहे की या महाराष्ट्रातला शेतकरी हा स्वतःच्या पायावर ठामपणानं उभा राहील. आम्ही भीक मागायला काय बेकार नाही, आम्ही भीक घालणारी माणसं आहोत. एका दाण्याचे हजार दाणे करणारा आमच्या खड्यातून कुणीही आजपर्यंत रिकाम्या हाताना गेला नाही. पण बळीराजावर भीक मागण्याची का वेळ आली तर व्यवस्थेनं त्याच्यावर लादलेलं हे संकट आहे आणि या संकटातून जर त्याला बाहेर पडायचं असेल.
नोव्हेंबरमध्ये 2014 मध्ये ही दुष्काळ दिलासा यात्रा आम्ही सुरू केली आणि बुलढाणा जिल्ह्यातील चांडोळ या गावापासून ही यात्रा सुरू केली. आणि ही ज्यावेळी यात्रा सुरू केली त्या काळामध्ये एका पाठोएक मागून शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये होत होत्या आणि अशा वेळेला आपण स्वस्थ बसणं बरोबर नाही आणि म्हणून एका डिबेटच्या निमित्तानं मी TV9च्या स्टुडिओमध्ये गेले असताना अभिजित वेळेला आपण स्वस्थ बसणं बरोबर नाही आणि म्हणून एका डिबेटच्या निमित्तानं मी TV9च्या स्टुडिओमध्ये गेले असताना अभिजित कांबळे सरांनी सगळे आम्ही बसलो की आपण इथं डिबेट घेतली, त्यांचं जे काही व्यथा आहेत ते आपण महाराष्ट्राच्या जनतेसमोर सरकारसमोर आणतोय, पण आपण त्यांच्या पाठीवरनं हात फिरवला पाहिजे, त्यांना दिलासा दिला पाहिजे आणि ही एक संकल्पना पुढे आली आणि त्यातूनच या यात्रेच्या निमित्तानं दौरा आखण्याचं नियोजित झालं आणि त्या दौऱ्यातूनच हे एक बळीचा आक्रोश पुस्तकानं आकार घेतला आणि या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आलेला आहे. या महाराष्ट्रातून अनेक माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचबरोबर कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी, वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि या सगळ्यांचं मी आज या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत अभिनंदन करत आहे. पत्रकार मित्र असतील, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सगळ्यांचं मी मनपूर्वक.